परंतु माझं वजन वाढलेलं होतं, ब्याऐंशी त्र्याऐंशी किलो वजन होतं. ते वाढतच चाललं होतं, कमी होण्याचा काही मार्ग नव्हता माझ्याकडे. मी रोज सकाळी पाच किलोमीटर जाऊन माघारी येण्याच्या ह्याच्यामध्ये अ, जवळजवळ रोज माझं दहा किलोमीटर चालणं होत होतं. मी कधी कधी सायकलिंगही करत होतो, पण वजन काही वाढत नव्हतं, म्हणजे कमी होत नव्हतं. आणि सहज मग मगा सांगितल्याप्रमाणे माझ्या एका देवदूताशी भेट झाली सहज. त्या कसा आला तो माहित नाही. त्याची एक गोष्ट आहे की परमेश्वर ज्या वेळा येतो आपणाला वाचवण्यासाठी कोणत्याही रूपाने येत असतो. ही अशी एक गोष्ट थोडक्यात सांगतो की नदीच्या पुरामध्ये एखाद्या भक्ताला वाचवण्यासाठी देवदूत येतो की अरे बाबा चल तू बाहेर, पण तो म्हणतो की माझा परमेश्वर येणार आहे, पण तो परमेश्वर आलेलाच त्याला माहित नाही, अशी गत होते. आणि मोहन धायफळे सर आणि कविता धायफळे यांची माझी योगायोगानं रेल्वेमध्ये भेट झाली आणि त्याने मला हा मार्ग दाखवला, ही फॅमिली दाखवली, मी पाहिली आणि त्यामध्ये मी इन्व्हॉल्व झालो.
Yes, yes. खूप छान अनुभव आहे सर आपला.
तर
आपण आपल्या लेकीकडे चालला होतात आणि प्रवासामध्ये आपले वेलनेस कोच देवदूतासारखे आपल्याला येऊन भेटले आणि सर आपल्यामध्ये इतका छान बदल झालेला आपण सांगत आहात.
मी आवाज कमी.
So nice, congratulation sir. Sir, प्रत्येक लेक ही आपल्या बापाची तितकीच लाडकी असते आणि आपण आपल्या लेकीकडे चालला होतात, मग आपल्यामध्ये इतकं छान ट्रान्सफॉर्मेशन झाल्यानंतर आपली ती पापा की परी असं म्हणूया, आपली लेकीच्या काय फिलिंग्ज आहेत आपल्या बाबतीत?
हा, आता सगळेजण म्हणतात की आता तुम्ही एकदम फिट झालेला आहात. पूर्वीचे जे माझं चाळीस पंचेचाळीस वयामध्ये जे माझं दिसणं होतं त्या पद्धतीचं आज आहे, एकदम फिट. आणि सांगायची गोष्ट म्हणजे मी मे मध्ये गिरनारला गेलो होतो आणि गिरनार पर्वत मी चालून गेलो. एवढंच नाही तर माझी एक नात आहे अडीच वर्षाची, तिला घेऊन चढलो आणि उतरलो.
So nice, so nice. क्या बात है सर, इतका गिरनार सारखा.
इतकं इतकी एनर्जी.
येस, येस,
आणि मला यापूर्वी तो त्या फॅमिलीशी जोडण्यापूर्वी मी एक पन्नास मीटर जरी चालत गेलो तर मला थोडंसं थांबावं लागत होतं, धाप लागत होती. पायऱ्या चढल्यावर पण दहा पायऱ्या चढल्यानंतर मी थांबत होतो आणि नंतर पुढच्या पायऱ्या चढत होतो, अशी स्थिती होती. पण या ठिकाणी या सकस संतुलित आहार आणि वीस टक्के वर्कआउट यामुळं आपलं पूर्ण चेंज झालेलं आहे. मी स्वतः अनुभवतो आहे आणि मी सगळ्यांना सांगू इच्छितो की ही फॅमिली खरंच खरंच खूप छान आहे. कारण आपलं आरोग्य जर व्यवस्थित राहावं, आपल्याला दिवसभर एनर्जेटिक राहावं असं वाटत असेल तर आपण निश्चितच या फॅमिलीशी जोडून राहावं आणि सकस संतुलित आहार.
खूप छान सर. Yes yes आपण सर सांगितलं वीस टक्के वर्कआउट काम करतो आणि आपल्याला ऐंशी टक्के सकस संतुलित आहार आपला डाएट प्लॅन काम करतो sir.
Yes yes sir, yes.
तर खूप छान सर. पण असं आपलं वय काय आहे? कारण देर आहे पर दुरुस्त आहे असं म्हणतात. आपल्या आयुष्यामध्ये या प्रवासात येण्यासाठी फिटनेसच्या किंवा फिटनेस जर्नीमध्ये येताना थोडा उशीर झाला होता, पण आपण इतकं छान रिकव्हर केलं असं वाटतंय का? काय सांगाल सर?
हो, खूप खूप. आणि माझं वय आहे अठ्ठावन्न, आता एकोणसाठ साल चालू झालेलं आहे. मी गेल्या मे महिन्यात रिटायर झालेलो आहे. आणि आता माझं असं फिलिंग आहे सध्या, मी अजून चाळीस पंचेचाळीस वर्षाचा आहे आणि मला अ, नवीन म्हणजे आता असं वाटतंय की मी आता या फॅमिलीमध्ये आल्यामुळं एक तरुण म्हणून अ, पुढचं आयुष्य घालवण्यात मला आनंद वाटेल.
खूप छान सर. एका रिटायर झालेल्या तरुणासोबत आम्ही गप्पा मारल्या, आम्हाला खूप आनंद झाला आहे सर. आपण अजूनही पार्टिसिपंट सोबत बोलणार आहोत. आपल्याला खूप साऱ्या शुभेच्छा सर. Thank you. आपण कूल डाऊन छान घेतलं.
Thank you sir.
Thank you sir.
Thank you sir.